तर हाय नमस्कार भावांनो आणि बहिणींनो
आणि त्यांचं बी नातेवाईकांना
आणि तुमच्या सगळ्यांच्या माझ्या पण नातेवाईकांनो सगळ्यांना धन्यवाद माझा ही व्हिडिओ बघताय म्हणून आणि शेवटपर्यंत बघत राहावं म्हणून, तुमचं नेट पण पूर्ण माझा व्हिडिओ बघेपर्यंत राहावं म्हणून
हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
तर हार्दिक हार्दिक शुभेच्छा सगळ्यांना माझे व्हिडिओ बघताय म्हणून. तर मला काय म्हणायचं आहे, माझ्याकडे काय विषय नाही तरी पण मी व्हिडिओ काढत आहे, तर तुम्ही सगळ्यांनी शांत चित्तेने बघून घ्यावे अशी माझी नम्र विनंती आहे तुमच्या सगळ्यांकडं, माझ्या भावांनो आणि बहिणींनो, बहीण भवानींनो, काय रा भवानी बहिणींनो बहिणींनो आणि त्यांच्या भावांनो आणि माझ्या पण भावांनो बहिणींनो.
भवानी
तर मला काय म्हणायचं आहे, हा मी परवाच्या दिवशी तर मी बाप्पाच्या आपल्या चुकीची I D सांगितली होती ना, ती मला पण नव्हती माहिती, पण बाप्पा सांगून गेलता मला, पण
लक्ष्मी नाही आया.
लक्षातच नाही आलं. मी त्याला म्हणलेलं चांगलं नाव टाक चांगलं नाव टाक, तर त्याने टाकलंच नाही चांगलं.
आपली आवडीची स्टाईल आहे.
हम्म तर म्हणलं ते आपली स्टाईल आहे, कशी स्टाईल आणि कशाचं काय. मग ती सर्च मला पण नव्हतं लवकर झालं. तर मला जसं सपोर्ट करताय ना तसं आपल्या भावाला पण सपोर्ट करा बरं का, गरीबाला बिचाराला किती काम करतोय बघितलं ना. तर आता मी पण आणि बाप्पा पण आलेलो आहे खुरपायला, आताच नाश्ता वगैरे केला तर खुरपाय आलेलो आहे आता. तर इथं
ह्याच्यात आम्ही लावणार आहे मेथी.
तर एवढं खुरपून घेतलेलं आहे, कारण आपण तिकडलं गवत काढलं तरी पण इथं गवत आलतं, त्याच्यामुळं माणसाला काय होतंय गवतच होतंय डोक्यात, ती सॉरी असं गवतावानी सगळं वाटतंय हिरवळ हिरवळ आहे का नाही. तर बाबा आपण लावणार आहे ना आज बी,
अरे आज करायचंच म्हणजे टार्गेटच आहे आज.
आज म्हणजे ठामपणे निश्चयच केला की आज ती बिया लावून घ्यायच्या म्हणजे घ्यायच्याच. पावसाचं वातावरण आहे तर त्याच्यामुळे आपलं चांगलं बी येणार.
लवकर उगवण, लवकर पकडे,
तर बाप्पाचं म्हणणं ह्या विषयावर काय आहे ते ऐकून घेऊ आणि परत आपण काय काय लावतो ती पण मी तुम्हाला दाखवणार आहे आणि आल्यानंतर पण दाखवणार आहे. आणि सगळ्यांनी आल्यावर खायला पण यायचं आहे बरं का. हां खायला म्हणजे तुम्हाला माझ्यातर्फे आपल्या सोनीताईतर्फे फुकट, फक्त यायचं.
बिना फवारणीचं बिना औषधाचं,
हां नो फवारणी नो औषध पाणी काय नाही, फक्त ती मनाने उगवून आलेलं, म्हणजे मनाने म्हणजे मी लावणार पण
ओरिजिनल.
ओरिजिनल. आपण म्हणतो की शहरात फवारण्या बिवारण्या केलेल्या असते औषधावरचे औषधावरचे, पण हे औषधावरचं नाही. तर मी तुम्हाला दाखवणार आहे काय काय आपल्याला लावायचं आहे दाखवते.
तर आता मला पण वाटतं जरा पाच मिनटं बसावंच, नाहीतर परत त्याला मग मीच मोबाईल धरायचा आणि मीच व्हिडिओ काढायचा म्हणल्यावर जमत नाही. तरी पण प्रयत्न करते मी खुरपत खुरपत, कारण बस बसल्यावर मला वाटतं तेवढंच पाच मिनटं जाते.
जाते ना म्हणजे हिथं काय काय बसून
हां, आणि बाप्पा पण म्हणतोय बसून बसून काय तुझं पाच मिनटं त्यातच घालवायला लागली तू, मग खुरपत खुरपत आपला व्हिडिओ काढ.
झालं पाहिजे.
कारण दोन्ही कामं पण झाली पाहिजे. शेतकऱ्यांच्या मागं लय असतंय हो, माझ्या मागं तर किती काम असतंय माहीत नाही होय.
नुसतंच खाल्लं म्हणजे हागायला जात नाही का माणूस?
हम्म तसं. हम्म तर बाप्पा काहीतरी म्हणत होता तरी पण मी ऐकलं नाही, पण नुसतं म्हणलं तसं. मग त्याला बी बरं वाटलं असेल की बाबा चला आपलं ऐकलं म्हणून. तर हां, आपल्याला ऐका येऊ कधी पण असू द्या, ऐका येऊ नाही तर नाही येऊ, बर बरं हा असं म्हणलं ना मग बरं असतंय. म्हणजे समोरच्याला पण आपण नाही ऐकायला तरी बरं वाटतंय की बाबा हाय बाबा लक्ष आणि चला त्यांनी आपल्याला काय जरी काम जर सांगितलं तर आपण हां म्हणलेलं असतं, त्याच्यामुळं ते आपल्याला कळत नसतंय.
हाय बाबा लक्ष.
तर कुणी पण बकवास म्हणायचं नाही व्हिडिओ, कारण मी आपल्या बाप्पाच्या आय डीचं नाव सांगणार आहे. तर जसं मला पण पहिल्या आय डीला सपोर्ट केलता आणि दुसऱ्या पण केला, त्याच्यावर धन्यवाद तुम्हाला. आणि आपल्या भावाला पण करा, कारण कसं असतं आणि असं नका म्हणू की सगळा खानदानाचा हाय बाय यूट्यूब नामकन तमकन, म्हणजे <laughs> कोणतरी म्हणलं होतं की बाय एक दिवशी
आम्हाला काय कोणाची हे करत नाही बसायचं, आम्हाला जुन्या आठवणी ठेवायच्या, लेकरं बाळांनी बघितलं पाहिजे.
हां हां जेणेकरून आता आम्ही म्हातारं झालो समजा आणि मग ले हां
व्हिडिओ फिडिओ काय पहिलं काय असं नव्हतं, फोटो राहत नव्हते. आता व्हिडिओच्या माध्यमातून हे राहते कधी कवर पण लेकरं बाळ नातवंड परतुंड
हां तर जेणेकरून नाही का आपली लेकरं मोठी झाल्या तर त्यांचं लहानपण ही बघायला मिळेल का नाही व्हिडिओमध्ये. म्हणून पहिलं आपण फोटो काढायचं आणि ती कॉपी बी काढायचं तर खराब होऊन जायचं, मग ती बघायला भेटत नव्हतं आम्हाला. तर काय बघायला, मी तर लहान कसली होती कसली नाही तर मला पण माहिती नाही.
कोणाला माहिती नाही.
नाही असं क काळे भंगारच, पण मला माहिती नाही. म्हणून आपल्याला काय वाटतं एक आठवण असावी. आपण किती पण म्हातारं झालं, आपली लेकरं किती पण मोठं होऊ द्या, सर्च केले आपली I D बघितलं तर जुन्या आठवणी आणि मग आनंद की बाबा मी अशी होते मी तशी, म्हणजे वेगळाच आनंद असेल का नाही तेव्हा. मग तर बघा एवढं गवत झालंय, तर एकाच हाताने खुरपावं लागायला लागलंय मला. तर परत घेते की गवत गोळा करून, पण हे असं दिस दिसतंय तवर. तर माझे व्हिडिओ कुणाला आवडू नाही तर नाही आवडू, पण मला शेतातलंच काम असतंय, दुसरं काम काय नसतंय. आणि मी शेतातलं दाखवू शकते हे तुम्हाला माहीत आहे. आणि आवडत्या सगळ्यांना, पण कोण कोण असते की हिचे व्हिडिओ बकवास आहेत आणि कुठं काय आहे नसतं तसं, मग वाईट वाटतंय आहे की नाही. मग तसं म्हणू नका हो. आणि कुणाची बी कुणी पण बराबरी करून आम्ही तुमची बराबरी करून जमत नाही. काय करायचं आता, परिस्थिती आहे तसं, म्हणजे त्याला तोंड पण द्यावंच लागतंय की होय.
तर मला काय म्हणायचं आहे, हां, तर आपल्या बाप्पाची पण आयडिया आहे, आपल्या बाप्पाला पण सपोर्ट करा. आणि कसं असतं लगेच म मला कसं म्हणलं की हां राधाताईमुळं फेमस झाली व राधाताईमुळं तुला ओळखायला लागलो असं तसं म्हणू नका. कोणतरी पुढं जाण्यासाठी कुणाचा तरी हातभार असतोच, असतो का नाही? मग मग तसंच एकामेकाला आपण हातभार लावला, एकामेकाला आपण सपोर्ट केला तरच पुढचं माणूस पुढं गेलं तरी पण माणसाला वाटतं बाबा चला, म्हणजे आपण सांगितलं नाही तरी मनात वाटतंच की बाबा आपल्या ह्याने सपोर्ट केला म्हणून आपण पुढं आलो म्हणून. आज ना उद्या कुणी पण एक होत असतं, काय पण बोलून एकामेकाचे मन दुखवायचे नसतात. आज ना उद्या माणूस मेलं तरच गेलं हाय, नाही तर भेटत असतं कधी कधी, हाय की नाही? सगळ्यांनी सगळ्यांशी गोड बोलून राहायचं. तर ती लईच बडबड होती मला वाटतंय माझी. काय करावं, सवयच लागली की मला बडबड करायची. पण जिथं नाही तिथं आपण बडबड करत नाही, आपण जिथं करायचं तिथं बडबड करत असतो, कुठं पण नसतो करत, हाय की नाही?
नसतो नसतो चला.
आले बाबा बाप्पाच तर लय असतं बाई माझ्या मागं.
आता कुठपर्यंत आलो तिथपर्यंत बघ.
बघा हो का ती कुठं गेला, आणि मी व्हिडिओच्या नादात तिथंच आहे. त्याला लय कामच येडं, शेती लय आवडते त्याला, पण काय करावं आम्हाला शेतीच नाही की, आमच्या नशिबात शेतीच नाही की. त्या शेतीतलं आता त्यांनीच सगळ्यांना उठून चला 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 आपण बिया लावू, चला आपण हे करू ती करू चाललं होतं त्याचं, म्हणून आलोय आम्ही. नाहीतर काय तर ओलं रान आहे, पाऊस पडला आणि हे ते माझ्या माग किती माहीत नसतं होय काम, इथलं भिजवायचं तिथलं भिजवायचं, हे करायचं ती करायचं, लेकरांचं बघायचं, उठायचं सुटायचं रानात रानात रानात. आणि तुम्हाला पण काय इंटरेस्ट राहत नाही, माझा व्हिडिओ बघायला इंटरेस्ट राहत नाही, तरी पण इंटरेस्ट आणून फ्रेश होऊन
तिथपर्यंत आपल्याला करायचं ना ते.
कुठं पण कुठं पदर हे हे ह्याच्या पत्र करायचं का एवढं, आणि मग बी लावायचं का,
ती पाठ आलं का वरतून बघ. हा, मग चालू करायचं का
मग बी लावून झाल्यावर मग खुरपं अजून थोडं.
मग ते नंतर वेळ बघून
तर माझं खुरपं असं झाल्यामुळे मग मला खुरपा येत नाही, बाप्पाने चांगलं खुरपं घेतलं मला तसलं दिलं.
काय नाही काय नुसतं बघ असं वाढायचं आणि गावात उपसायचं बघ.
हम्म. तर कोण कोण मला म्हणले बाबा जसे तू साथ देते तशी भावाला भावाने पण दिली पाहिजे. अरे पण माझं म्हणणं काय, हां पण तसं नसतं.
नाही बाबा देत मी.
कसं असतं जाऊ द्या, ज्याच्या त्याच्या मन मनाचा प्रश्न असतो, ज्याच्या त्याची परिस्थिती असते, ही परिस्थिती आपण सगळ्यांना सांगून जमत नसतं की बाबा हा ह्याच्या ह्याच्यामुळं. तर चला या आपला व्हिडिओ लईच मोठा व्हायला लागलाय बरं का.
तर मी सपोर्ट करा आपल्या बाप्पाला. तर बाकीची स्टोरी मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगते काय असेल ती. म्हणजे लहानपणी आम्हाला म्हणजे आज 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 हात सोडला म्हणून, कारण आम्ही चालायला लागलो म्हणून त्यांनी आज आमचा हात सोडला होता ना, हाय की नाही. पण लहानपणापासून स्टोरी तुम्हाला मी थोडं थोडं व्हिडिओमध्ये प्रत्येक थोडं थोडं सांगा जाईल बरं का. तर आपल्या बाप्पाला पण सपोर्ट करा. तर बाप्पाची I D थांबा आधी त्याला विचार, काय रे बाप्पा?
आता कशाला?
तर हां, आर एस आर नागेश असं आहे ना?
अरे सार.
हां असं आहे. त्या दिवशी माझ्याकडून काय झालं ते एस आर एस असं झालं, तर तसं नाही. पुन्हा एकदा ऐका, R S R Nagesh search करा, लाईक पण करा आणि कमेंट पण करा की काय चुकलं वाकलं तर तुम्ही सांगा जावा. तर कमेंट पण करा, लाईक पण करा आणि सपोर्ट पण करा बरं का. आणि काळजी घ्या सगळे आपापली, काय मनावर घेऊ नका. मी जर थोडं एखादा चुकीचा शब्द बोलले असते तर. तर चला बाय.